sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आजच्या चाट स्पेशल भागात काय स्पेशल?
मला वाटतं पहिल्या एपिसोडपासनं panipuri panipuri, मी असं जाते तिकडे जाते, हे करते ते करते, माझ्या मैत्रिणी बरोबर मी असं करते, पण सगळीकडे जाऊन काय तू panipuri हा पदार्थ सोडत नाहीस, बरोबर ना?
फेवरेट जो आहे.
आणि सगळेच आपले sugranचे प्रेक्षक मला वाटतं पाणीपुरीसाठी खूप उत्सुकता असते त्यांना की वाह panipuri.
Don't tell me आज panipuri होणार आहे.
Of course हो, पण फक्त फरक एवढाच आहे की आज आपण panipuri वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत.
really?
आपण रेग्युलर जे पाणीपुरीचं पाणी मिक्स करतो किंवा त्याच्यामध्ये रगडा असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे अजून इन्ग्रेडियंट्स असतात. आज काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे ज्याचं नाव आहे panipuri fruit shot.
ओहो, क्या बात है. म्हणजे फ्रूटची panipuri आहे ही.
एक्झॅक्टली,
अमेझिंग. मी म्हटलं पाणीपुरीमध्ये काही इनोव्हेशन असूच शकत नाही. <laughs> क्या बात है, panipuri fruit shot, amazing आहे ना हे.
fruit shot.
चला मग याचं साहित्य लिहून घ्या, तयारी करून घेतो आम्ही.
Panipuri fruit shot. साहित्य: पाणीपुरीची पुरी आवश्यकतेप्रमाणे, रगडा आवश्यकतेप्रमाणे, बुंदी आवश्यकतेप्रमाणे, पपईच्या बारीक फोडी आवडीप्रमाणे, काळ्या द्राक्षाच्या फोडी आवडीप्रमाणे, कापलेला अननस आवडीप्रमाणे, डाळिंबाचे दाणे आवडीप्रमाणे, संत्र्याच्या फोडी आवडीप्रमाणे, पपईचा ज्यूस आवडीप्रमाणे, काळ्या द्राक्षाचा ज्यूस आवडीप्रमाणे, अननसाचा ज्यूस आवडीप्रमाणे, डाळिंबाचा ज्यूस आवडीप्रमाणे, चाट मसाला आणि काळं मीठ.
panipuri फ्रूट शॉटचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, खूप मस्त फ्रूट्स दिसत आहेत मला इकडे खूप सारी. मी फार उत्सुक आहे की हे कशी आगळी वेगळी मला panipuri आज खायला मिळणार आहे. <laughs> सुरुवात करायची.
Of course सुरुवात करूया, कारण वेगळंच काहीतरी आज इनोव्हेशन आहे. फ्रूटमध्ये अनेक वेगवेगळ्या टाईपच्या पाणीपुरीज होतात मला माहिती आहे, पण हे काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
पहिले प्लेट घे, चार प्लेट्स आहेत तिकडे.
अच्छा, डायरेक्ट सुरूच का?
हो हो, सुरू करायचं आहे डायरेक्ट.
चारी प्लेट्स घेऊ?
चारही प्लेट्स घे.
अरे वा,
येस. आता ऑफकोर्स नेहमीप्रमाणे तुझी मला मदत तर लागणारच आहे, त्याच्यात काही सांगण्यासारखं नाहीच आहे.
आहे. येस येस,
चमचा दे एक छोटा, पुरी फोडायची आहे.
ठेवून
हो, परफेक्ट. आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये रगडा मिक्स करणार आहोत व्यवस्थित. परफेक्ट.
मस्त.
थोडं थोडं झालेलं आहे. आता त्याच्यावरती बुंदी सगळ्यामध्ये.
परफेक्ट.
येस. आता
आता चार प्लेट्स आहेत, दोन्ही बाजूला ठेवून देऊया.
हम्म
चार वेगवेगळे मी फ्रूट्स घेतलेत.
हम्म
या सीझनमध्ये जास्त जे येतात फ्रूट्स तेच आहेत. ग्रेप्स आहेत, मी मुद्दामून ब्लॅक घेतलेत कारण त्याचा एक वेगळा कलर येतो. पपई आहे, अननस आहे आणि डाळिंब आहे आणि ऑफकोर्स संत्र, कारण ह्या सीझनमध्ये संत्र खाल्लंच पाहिजे.
वा.
प्रत्येक जो आपला फ्रूट आपण कापून घेतलाय तो ह्या पाच पुऱ्यांमध्ये घालायचा आहे. असे वेगवेगळे जे फ्रूट्स आहेत त्याच्या ह्या प्लेट्स आहेत.
पण एका प्लेटमध्ये एक फ्रूट?
एकच फ्रूट, एकच फ्रूट.
ओके,
सो पपई,
हे झालंय.
येस. आता ह्याला ब्लेंड काय होईल तर संधव मीठ होईल.
हम्म
सो आपण फक्त संधव मीठ त्याच्यावरती स्प्रिंकल करणार आहोत. सो एक डिश तयार झाली, एक तयार झाली, बरोबर.
ओके, झाले. पण
Black grapes. आता ऑफकोर्स ह्याच्यासाठी आपण ब्लेंड करणार आहोत ते चाट मसाल्यानी. ग्रेप्स आहेत, सो चाट मसाला
शेफ, आपण पपईला सेंधव मीठ वापरलंय आणि ग्रेप्सला चाट मसाला.
एक्झॅक्टली. आणि ऑफकोर्स आपण जे चाट मसाला वापरला आहे तो वाघमारे स्पेशल चाट मसाला आहेच. तिसरी डिश आहे अननस. आता मला सांग की आपण दोन तर झाले, आता ह्याच्यावरती पायनॅपलवरती काय ब्लेंड होईल?
काळी मिरी.
ऑफकोर्स.
तुमच्यासोबत राहून राहून <laughs> चेला सीख रहा है. <laughs>
आणि आता लास्ट
वाह, डाळिंबाचे दाणे.
डाळिंबाचे दाणे.
शेफ, मी सांगू, याच्यावर चाट मसाला ब्लेंड होणार है ना?
फॅन्टॅस्टिक. म्हणजे दोनच फक्त
हुशार हो मी खूप जन्मतःच. <laughs>
दोनच फक्त मला सांगायला लागले, बाकी इमिजिएटली योगिनीनी तुम्हाला सांगूनच टाकलं की कशावर काय ब्लेंड होणार आहे. फॅन्टॅस्टिक. रेडी झालंय?
हो हो, चाट मसाला टाकते.
ऑफकोर्स.
हा,
आता तरी झाली.
रेडी आहे. हा, म्हणजे पुऱ्या तयार झाल्या.
हां, आता आहेच का?
आता पुढची प्रोसिजर. <laughs> फॅन्टॅस्टिक. आता खरी ट्विस्ट आहे. आता मला चार ग्लास दे.
दिसतात मला इथे क्यूट क्यूट ग्लासेस.
चार ग्लास आलेले आहेत समोर. आता हा जो ट्विस्ट होता ना तो खरा समोर येणार आहे. ग्रेप ज्यूस, येस, पहिला ग्लास झालाय भरून. त्याच्यामध्ये बर्फ, बर्फाचा आपण चुरा करून घेतलेला आहे.
हां, हा फक्त आपण द्राक्षांचा ज्यूस नॉर्मल केलेला आहे, ह्याच्यात काही साखर मीठ काहीही नाही आहे ना?
फक्त काही काही नाही, काही नाही, हे प्युअर फ्रूट ज्यूस आहेत.
बरं.
ठीक आहे. त्याच्यानंतर पहिलं आपण घेतलं होतं पपई. सो आपण पहिल्या ग्लासमध्ये पपई घेऊया. पपईचा ज्यूस, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडासा बर्फ,
सो म्हणजे छान पद्धतशीरपणे अशी सगळी panipuri तयार होतीये.
येस, डाळिंबाचा ज्यूस,
आणि अननसाचा ज्यूस तोपर्यंत मी
पायनॅपल ज्यूस आहे आणि डाळिंबाचा ज्यूस आहे. परफेक्ट, फॅन्टास्टिक. प्रत्येक ग्लासवरती जे आपण ज्यूस तयार करून घेतलेले आहेत त्याच्यावरती बुंदी आणि फक्त थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे. आणि ह्याच्यानेच खरं स्वाद छान येतो आणि स्पेशली वाघमारेंचा चाट मसाला आहे त्यामुळे आणखीन मजा येते.
हम्म
पूर्ण झाल्यावरती प्रत्येक ग्लासमध्ये आपल्याला संत्र ठेवायचं आहे.
अच्छा,
आणि फायनली एक ग्लास, चार पुऱ्या, त्याच्यामध्ये हा ग्लास आणि ह्याच्यावरती एक पुरी.
How cute.
तयार तर आहे. कसं खायचं ते मी नंतर सांगतो, तुझं तू काम पूर्ण करून घे.
<laughs> शेफने सांगितल्याप्रमाणे डिश तर रेडी झालेली आहे. तुम्ही पटकन याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Panipuri fruit shot साहित्य: पाणीपुरीची पुरी आवश्यकतेप्रमाणे, रगडा आवश्यकतेप्रमाणे, बुंदी आवश्यकतेप्रमाणे, पपईच्या बारीक फोडी आवडीप्रमाणे, काळ्या द्राक्षाच्या फोडी आवडीप्रमाणे, कापलेला अननस आवडीप्रमाणे, डाळिंबाचे दाणे आवडीप्रमाणे, संत्र्याच्या फोडी आवडीप्रमाणे, पपईचा ज्यूस आवडीप्रमाणे, काळ्या द्राक्षाचा ज्यूस आवडीप्रमाणे, अननसाचा ज्यूस आवडीप्रमाणे, डाळिंबाचा ज्यूस आवडीप्रमाणे, चाट मसाला आणि काळं मीठ. कृती: प्रथम चार वेगवेगळ्या प्लेट घेऊन त्यात पुरी फोडून घ्या आणि त्यात रगडा आणि बुंदी घाला. आता त्यातील पहिल्या प्लेटमध्ये पपई आणि सैंधव मीठ, दुसऱ्या प्लेटमध्ये ब्लॅक ग्रेप्स आणि चाट मसाला, तिसऱ्या प्लेटमधील पुरीमध्ये अननस आणि काळी मिरी, तर चौथ्या प्लेटमधील पुरीमध्ये डाळिंबाचे दाणे आणि चाट मसाला घाला. आता चार ग्लास घेऊन त्यात अनुक्रमे ग्रेप ज्यूस आणि बर्फाचा चुरा, दुसऱ्या ग्लासमध्ये पपईचा ज्यूस आणि बर्फ, तिसऱ्या ग्लासमध्ये डाळिंबाचा ज्यूस आणि बर्फ आणि चौथ्या ग्लासमध्ये अननसाचा ज्यूस आणि बर्फ घाला. आता प्रत्येक ग्लासातील मिश्रणावर बुंदी आणि चाट मसाला घालून वरून एक एक संत्र्याची फोड ठेवा. आता तयार ग्लास तयार पाणीपुरीच्या प्लेटमध्ये व्यवस्थित अरेंज करा. अशा प्रकारे panipuri fruit shot तयार.
शेफ, आता वेळ झाली आहे टेस्टिंगची.
ऑफकोर्स, फक्त आपण panipuri नेहमी जी खातो ती panipuri एकतर आपण त्याच्यात पाणी टाकतो आणि मग पुरी खातो, किंवा ती पुरी आपण पाण्यामध्ये डिप करतो आणि मग ती खातो.
हम्म राईट. हम्म हो.
असं काही इथे होणार नाही आहे. खूप सोपं आहे. ही पुरी आहे जी आपण स्टफ केलेली आहे. मला चमचा दे.
हम्म
हे आपण जे ज्यूस तयार करून घेतलं आहे ते स्टर करायचं मस्तपैकी, कारण त्याच्यामध्ये आपण बर्फ घातला होता.
हम्म
ही पुरी आहे जी आपण स्टफ केलेली आहे ती अशी खायची. ज्यूस आहे, पुरी खाल्ल्यानंतर तो ज्यूस प्यायचा.
शेफ, हे काय आहे? मला टेस्ट करायचं होतं,
हा, तीन पुऱ्या आहेत योगिनी.
पण चौथी नाहीये. <laughs> तुम्ही इथे येता, मी इकडे जाते. <laughs>
तूच मला विचारलं होतंस अगदी सुरुवातीला काय करायचं नक्की, तर मी तुला प्रय एक असं प्रात्यक्षिक करून दाखवलं की पुरी कशी खायची आहे.
हा, माझी आता हे मी देणार नाहीये तुम्हाला अजिबात.
आता taste कर.
<laughs> But how sweet, thank you so much chef, तुम्ही मला हे दाखवलं. आता मी ह्या बाकीच्या पुऱ्या ट्राय करते.
हम्म, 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 हम्म.
Sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात चाट स्पेशल रेसिपींसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.